कोपरगावात नवरात्र उत्सवात प्रबोधनाचा लोकजागर, श्री भवानीदेवी मंदिरात केंद्रीय संचार ब्युरोचा उपक्रम. कोपरगाव शहरातील श्री भवानीदेवी मंदिरात स्टार महाराष्ट्राचे पुरस्कार प्राप्त झी मराठी फेम राष्ट्र शिवशाहीर सुनील चिंचोलीकर आणि कलापथक यांचा केंद्रीय संचार ब्युरोचे पी. फणीकुमार यांचे मार्गदर्शनाखाली स्वच्छता ही सेवा 2025 अंतर्गत देवीचा जागर आणि स्वच्छता समाज प्रबोधनाचा विशेष कार्यक्रम सादर करण्यात आला. केंद्रीय संचार ब्युरो अहिल्यानगर, स्वच्छ भारत अभियान, महाराष्ट्र हरित सेना, सूर्यतेज संस्था कोपरगाव यांच्या विशेष सहकार्याने आणि अंबिका तरुण मंडळ कोपरगाव, श्रीमंत प्रगत शिवाजी रोड कोपरगाव, विद्याप्रबोधिनी शाळा कोपरगाव यांच्या सहभागातून नवरात्र उत्सवाच्या नवमीनिमित्त बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी श्री भवानी देवी गंगादेवी सभा मंडप येथे विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रारंभी श्री गणेश आणि देवीचा वंदना सादर करण्यात आली. त्यानंतर संत गाडगेबाबा, संत तुकडोजी महाराज, महात्मा गांधी यांचे स्वच्छता आणि पर्यावरण विषयक केलेले कार्य शाहीर पद्धतीने रचनेतून सादर केले. श्री भवानी देवी मंदिर हे देवीचे 3.5 शक्तिपीठ रूप असलेले कोपरगाव शहरातील ऐतिहासिक महत्त्व असलेले एकमेव ठिकाण आहे. शंकराचार्य यांच्यापासून अनेक संत महंत देवीची भक्त येथे दर्शनासाठी आलेले आहेत. नवरात्र उत्सव निमित्ताने येथे दरवर्षी पारंपरिक उत्सव असतो. शिवशाहीर सुनील चिंचोलीकर, वाद्यवृंद, कलाकार आणि सहभागी संस्थांचे स्वागत श्री भवानीदेवी मंदिराचे सेवेकरी उषाताई गायकवाड, भालूकाका गायकवाड, विनायक गायकवाड, स्वच्छतादूत सुशांत घोडके, सूर्यतेज संस्थेच्या ज्येष्ठ सदस्या लताताई भांबरे, वर्षा जाधव, श्रीमंत प्रगत शिवाजी रोड तरुण मंडळाचे संतोष साबळे, जनार्दन शिंदे, अंबिका तरुण मंडळाचे अध्यक्ष शुभम गायकवाड, विद्याप्रबोधिनी शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय गवळी, सीमा हिरे उपस्थित होते. कार्यक्रमात संजीवनी स्वयंसहायता महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुकाताई विवेक कोल्हे, राष्ट्रसेविका नानासाहेब बडदे, कला क्रीडा संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अरुण चंद्रे यांनी सदिच्छा भेट दिली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिवशाहीर सुनील चिंचोलीकर, कलापथक, श्री भवानीदेवी मंदिर, अंबिका तरुण मंडळाच्या गोपीनाथ गायकवाड, कृष्णांगी गायकवाड, रुपाली गायकवाड, अभिषेक गायकवाड, प्रशांत गोसावी, शुभम तांबे, विद्याप्रबोधिनी शाळेच्या सीमा हिरे, विद्यादेवी लोखंडे, श्रद्धा शिंदे, आरती तरटे, श्रीमंत प्रगत शिवाजी रोड तरुण मंडळाचे गणेश थोरात, सोमेश शिंदे, सुदर्शन जाधव, गणेश बिडवे, रोहन पंडोरे यांच्यासह सर्व भक्तांनी परिश्रम घेतले. संबळ, मृदुंग, हार्मोनियम, टाळ, खंजिरी या पारंपरिक वाद्यासोबत देवीचा जागर आणि समाज प्रबोधनाचा कार्यक्रमात उपस्थित भारावून गेले. जोगवा आणि परडी रचनेवर उपस्थित विद्यार्थ्यांनी आणि महिलांनी पारंपरिक पावलीचा ठेका धरत कार्यक्रमाची सांगता झाली.
गोपाला, देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला, देवकी नंदन गोपाला, देवकी नंदन गोपाला, देवकी नंदन गोपाला, नंदन गोपाला, देवकी नंदन गोपाला, जन्माने हो रूप सुंदर, साक्षात शिवान धरणा अवतार, गोपाळ गोरे.